सर्वांना कसे आहात सगळे? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्त असाल, स्वस्त असाल. तर आता आम्ही चाललेलो आहे कुठेतरी फिरायला. तर यांची चालली तयारी, आता लगेच बाहेर जायचं चाललं यांचं. तर चला वेळ न घालवता जातो आणि मग गप्पा मारू आपण. यांचं हिला लगेच बाहेर जायचं म्हटलं लय आनंद. हा, चल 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 चाललोय.
और वीर बजरंगी ने सीना चीर दिया और बोले,
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चला <clears throat> video बनवा, कारण कमेंट असं मोबाईल हलवून दिली तर मला कमेंट कमेंट आली. मी आता एक व्हिडिओ पोस्ट केलेला, तर त्याच्यावर मी म्हटलं व्हिडिओ काढावा, कारण की गैरसमज नको व्हायला. कारण तुम्ही पण आमचे म्हणजे एकदम बारकाईने व्हिडिओ बघता. तर चला, झालं कारण असं आहे की मी अचानक येण्याचं कारण तर माझी अजिबात इच्छा नव्हती की मी एवढ्या लवकर यावं वगैरे, कारण लग्न आहे पण अजून त्याला खूप दिवस आहे. तरी आपण सांगितलं तरी आज तारीख किती आहे? आज I think सतरा आहे, म्हणजे अजून हा हा आठवडा जाऊन पुढच्या आठवड्या ल आ पुढच्या आठवडी लग्न आहे. आणि मी अजून आठ दिवस झाले, म्हणजे मी जेव्हा मुंबईला होते तेव्हा लग्न अजून खूप लांब होतं आणि त्याच्यामुळे माझं लग्नाला यायचं होतं. असं नाही की मी लग्नाला यायचं नव्हतं, घरातलं लग्न आहे म्हटल्यानंतर यावंच लागेल. पण असं झालं होतं की प्लॅनिंग असं होतं की आम्ही दोघं पण लग्नाला येणार आणि तशीच मी महिनाभर थोडे दिवस काय असेल ते नगरला राहणार आणि परत माझे मिस्टर रिटर्न जाणार होते. फक्त ते लग्नासाठी दोन दिवस येणार होते. आमचं असं प्लॅनिंग ठरलं, सगळंच ठरलं. पण काही कारणं असे असतात की तुम्ही याच्या अगोदर पण आमचे म्हणजे पूर्ण बघितलं असेल, काही कारणाने वादविवाद होतच असतात. पण अचानक आले मी मुंबईवरून, मी अ, नगरला अचानक आले. मला यायचं पण नव्हतं. मला थोडंसं लेट व्हायचं होतं ना, आमच्या दोघांना पण यायचं होतं. आणि तुम्ही तर त्यावेळेस एका व्हिडिओमध्ये बघितलेला आहे मिस्टरांचा स्वभाव. तुम्ही ते अ, नाही का, त्या का ते पण कारण आहे माझं येण्यामागचं की अ, आता मी डीपमध्ये पण नाही सांगू शकत. फक्त हा आणि दुःखाच्या वेळेसच आपल्याला माहेर आठवतं, हे आहे, हे नक्की आहे. तर तसंच काही झालेलं आहे म्हणून मी अ, लवकर आलेले आहे माहेरी. आता बघू ते लग्नाला येतील का नाही. मी तर सांगण्याचं कर्तव्य करेन लग्नाला या, नाहीतर या हा हेतूच नाही की मला लवकर लग्नासाठी जायचं वगैरे. पण लग्न आहे, अजून टाईम आहे. घरातलं लग्न आहे म्हटल्यानंतर तयारी तर असूनच. तर अ, मम्मीच्या एकदम जवळचं लग्न आहे म्हटलं तिची तयारी असेल. माझं काय म्हणजे एवढा इंटरेस्टच नाही राहिला लग्नाला वगैरे. पण अ, खूप दिवसानंतर कार्यक्रम आहे घरामध्ये, तर मी खूप दिवसानंतर म्हणजे तुम्ही तुम्हाला सांगू का, अ, माझं अ, चुलत नंदेचं लग्न झालं होतं त्यावेळेस प्रांजल अ, एक दीड वर्षाची होती तेव्हा. आणि त्याच्यावर मी अजून कुणाच्याच लग्नाला गेलेलं नाही. आणि सर्व लॉकडाऊनमध्ये सर्वांचे, तुम्हाला तर माहिती सर्वांचे लॉकडाऊनमध्ये लग्न झालेले आहेत. भाऊचं म्हणा किंवा भाऊजींचं म्हणा, ते लॉकडाऊनमध्ये लग्न झालं. म्हणजे मला कोणतंच लग्न असं एन्जॉय करता नाही आलं. तर हे आहे जवळचं लग्न आहे म्हणून अ, थोडासा आनंद होतोय. पण अ, मला एवढं लवकर अजिबात नव्हतं यायचं. माझ्या मिस्टरांना घेऊन यायचं होतं लग्नाला. पण अ, काही आता कसं जे गैरसमज झालाय की सगळ्यांना म्हणजे माझ्या सासरच्या लोकांना त्यांना सगळ्यांना हाच गैरसमज झालाय की मला जायचंच होतं आणि मला यायचंच होतं. म्हणजे त्यांनी एक कारण माझ्यावर सर्व हे केले, अ, टिपूर टाकून दिले की नाही हिला जायचंच होतं असं झालं. पण आपल्या काही चुका आहेत त्यांना ते नाही दिसल्या. पण सुनानी जे केलं ती लवकर सुट्ट्याच्या म्हणजे सुट्ट्या झाल्या की लगेच आले. पण ते एक कारण सापडलं की ते माझ्यावर अ, लगेच अ, हे करून टाकलं की नाही तुलाच जायचं होतं म्हणून तू लवकर गेली. पण काय कारणाने आले हे अजून कुणाला म्हणजे सांगू का नको म्हणजे नाही सांगू वाटत. मी तुम्हाला मागच्या वेळेस पण मी काय झालं ते सांगितलं नाही आणि ह्याही व्हिडिओमध्ये मी सांगणार नाही, कारण मला माहिती मला कितपत सांगायचं आहे आणि कितपत मला परमिशन आहे सांगायचे. आता मीच मस्त माझ्या नवऱ्याचं सांगितलं, मस्त लाखबुराई केली आणि परत तिथंच जाऊन राहायचं म्हटल्यानंतर हे मला अजिबात पटणार नाही. पण त्यावेळेस पण बघा व्हिडिओमध्ये मी एक व्हिडिओ काढलेला की अ, म्हणजे जाताना मिस्टर झोपलेले होते वगैरे आणि त्याला भरपूर अशा कमेंट पण आलते की तुझे मिस्टर असे कसे कसे ते झोपलेले, मुलींना वाटं पण नाही लावलं. ते मला पण तिथं खटकलं. पण मन पण मला पण असं वाटत नाही की त्यांना लोकं बोलतील म्हणून मी त्या कमेंट पण ऑफ केल्या होत्या. नाही, मला पण त्यांचा थोडासा राग आला की ते मला वाटा लावताना उठले पण नव्हतं असं. कारण का मी अ, आलेली. आणि कसं झालं आता मिस्टरांच्या मी एक प्रकारे विरोधात इच्छा नसताना मी आलेले आहे इकडं, पण त्यांची इच्छा नसते मी इकडे यावी म्हणून. पण एक कारण आहे की त्यांना चांगला धडा शिकवण्यासाठी आहे की त्यांनी अजून सुधारावं, त्यांनी अजून म्हणजे आमच्यावर प्रेम करावं. कुठेतरी नाही का ते ना कुठेतरी चुकल्यासारखे वाटतात, तर त्याच्यामुळं अजून त्यांनी चांगलं सुधारावं त्या हेतूने मी आलेली आणि तेच कारण आहे. त्याच्यामुळं मग मी जास्त त्यांच्याविषयी जास्त तुम्हाला चाडून वडून सांगितलं तर काय होणार, याच्यात माझंच नुकसान आहे, माझंच वाटोळं होणार आहे, माझ्या मुलींचं म्हणजे त्यांना अजून राग येईल माझ्याबद्दल. तर मी त्याच्यामुळे मी डीपमध्ये सांगत नाही. तुम्ही आहे ते व्हिडिओ एन्जॉय करा आणि याच्यातून काहीही गैरसमज नाही. मला यायचंच नव्हतं, म्हणजे एवढं लवकर यायचंच नव्हतं, मला थोडंसं लेट यायचं होतं, माझ्या मिस्टरांना घेऊन यायचं होतं. पण मी हे मिस्टरांच्या विरोधात जाऊन पटकन आलेली, कारण की तुम्हाला तर माहिती याच्या अगोदर पण मी खूप असे व्हिडिओ काढलेले आहेत. जाऊ द्या, तर ते कारण नाही. मम्मीसोबत तुम्ही गप्पा मारा, मम्मीसोबत व्हिडिओ व्हिडिओ मी शूट करत राहीन. अजून लग्नाला टाईम आहे, लग्न आहे पण खूप उशीर आहे अजून. आणि लग्न आल्यावर तुम्हाला सांगनच कुणाचं आहे कसं आहे. तर सध्या मम्मीचे व्हिडिओ एन्जॉय करा, माझं नगरचं घर एन्जॉय करा, माझं माहेर पण, माझं सुख माहेरचं ते एन्जॉय करा. तुम्हाला तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचे उत्तर भेटलं असेल तर. आणि तुम्हाला सांग, मला आता जास्त बोलता येत नाही, भयंकर माझी दाढ दुखती, वरची पण खालची पण, भयंकर म्हणजे ना.
माझ्या मम्माचं खूप दाढ दुखते आणि ना आणि ना काल तिचं लय दुखत होतं, लय दुखत होतं आणि आणि
<laughs> काल ना एवढी दाढ दुखली, मी इथं अशी तर लय दाढ दुखली. तर तिने बघितलं मम्माचं किती दुखलं पहिल्यांदाच, आणि ना लय त्रास झाला, दाढ दुखत असले लय त्रास होतो. तसंच आता बघू, मी नगरला आहे तर मी दाढीचं काम करणार आहे, कारण की मुंबईला खूप खर्च असतो दाढ करायचा. आता इकडं मी करून घेते कमी पैशामध्ये, निदान साफ तरी करून घेते दात वगैरे, कारण इकडली पण किडली, इकडली पण किडली, इकडली पण किडली, इकडली पण किडली, तर दाखवू शकत नाही, पण भयंकर किडलेल्या आहेत दाढी. म्हणून म्हटलं चला, तर तुम्हाला पडलेल्या प्रश्नांचे उत्तर पट भेटले असतील. तर चला बाय बाय, आजचा व्हिडिओ ते स्टॉप करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना. आणि आज मी गेले होते, आज श्रीरा श्रीरामनवमी आहे ना, तर तिथं कार्यक्रमाला गेले होते. मस्तपैकी सार भात लापशी खाल्ली, एकदम भारी झालं होतं. आणि मला खरं सांगू का, असलं जेवण जेवायला खूप म्हणजे खूप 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 आवडतं. भंडारा म्हणा, लग्नाचं जेवण म्हणा, मी जातेच आणि मला भारी वाटतं ते जेवायला. तर कारण ना ते घरी नाही बनवता येत, तशी जी टेस्ट असते ना ती आपल्या घरी बनवताच येत नाही. आणि जे सा सार्वजनिक कार्यक्रम असेल त्यावेळेसच ते छान लागतं. तर खूप छान होतं, मस्त पोटभर जेवून आले, दाढ दुखत होती तरी लापशी खाल्ली, प्रसाद होता ना. तर चला बाय बाय.
आता मम्माचा दाढ बरं बरा झालाय.
<laughs> तुझे पण दात किडले, लय चॉकलेट नाही खायचं बाळा. तर चला, बाय बाय.